काल म्हणे उपमुख्यमंत्री आले होते, मंत्री, खासदार, आमदार सगळे इथं होते. पाच वर्ष त्यांचेच इथं आमदार आहेत. त्यामुळे मला असं वाटलं की आता पेणचा काही विकास करायचा राहिलाच नसेल. या निवडणुकीत त्यांनी जाहीरनामा सुद्धा काढला नसेल, कारण सगळंच करून झालं असेल. मला प्रश्न पडला, कालच्या सभेत ते काय बोलले असतील? सगळंच केल्यावर आता बोलायचं काय? मी नेहमी एक गोष्ट सांगतो, एक संत्रस्त होते, रोज सकाळी कामावर जायचे, दुपारपर्यंत काम करायचे, दुपारच्या सुट्टीत सगळ्यांबरोबर जेवायला बसायचे. त्या दिवशी पण ते जेवायला बसले, डबा उघडला, डबा उघडून बघितलं, डब्यात खिचडी. म्हणले धत्तेरी की खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही, पण खाल्ली मुकाटपणे, करतो काय? दुसऱ्या दिवशी परत कामावर गेले, परत दुपारपर्यंत काम केलं, दुपारच्या सुट्टीत परत सगळ्यांबरोबर जेवायला बसले, परत डबा उघडला, डबा उघडून बघितला, डब्यात परत खिचडी. अरे काय कटकट आहे राव, रोज खिचडी खिचडी, पण खाल्ली निमूटपणे. तिसऱ्या दिवशी परत कामावर गेले, दुपारपर्यंत काम केलं, दुपारच्या सुट्टीत परत जेवायला बसले, डबा उघडला, डब्यात परत खिचडी. काय वैताग आहे राव, खिचडी खिचडी खिचडी, वैताग आला नुसता. त्याची ही तनतन शेजाऱ्यानं ऐकली आणि शेजारी त्याला म्हणाला, इथं बोलून काय उपयोग आहे का, त्यापेक्षा घरी जाऊन बायकोला सांग, बाई ग मला खिचडी आवडत नाही, दुसरं काहीतरी बनवून दे, हिथं तनतन करून काय उपयोग आहे का? तसा तो म्हणला, हे बघ, माझं अजून लग्न झालं नाही, त्यामुळं मला बायको नाही, त्यामुळं माझा स्वयंपाक मीच बनवतो आणि मला खिचडी शिवाय दुसरं काय बनवता येत नाही. म्हणजे खिचडी बनवली कुणी? यांनीच. आणि म्हणतोय कोण? खिचडी आपल्याला अजिबात आवडत नाही. आज पाच वर्ष आमदार कोण आहे? हेच. विकास कुणी करायचा आहे? यांनीच. आता निवडणुकीत काय म्हणतील? त्यांची ही परिस्थिती आपल्याला अजिबात आवडत नाही, केली कुणी?